भारताच्या एकात्मतेचे खरे शिल्पकार म्हणून SardarVallabhbhaiPatel यांचं योगदान अमर राहिले. आज त्यांची सार्धशताब्दी अर्थात दीडशेवी जयंती. आयर्न मॅन ऑफ इंडिया म्हणजेच लोहपुरुष म्हणून त्यांना ओळखलं जातं. पाचशे साठहून अधिक संस्थानं भारतात विलीन करून देशाचे राजकीय एकीकरण त्यांनी साधलं. जुनागड, हैदराबाद आणि काश्मीरच्या विलयात त्यांची निर्णायक भूमिका होती. देशाच्या प्रशासन आणि पोलीस यंत्रणेच्या मजबूत पायाभरणीचं श्रेयही त्यांनाच जातं. इतकं सगळं असताना मग SardarPatel हे भारताचे पहिले पंतप्रधान का होऊ शकले नाहीत असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. कदाचित काहींना मिरच्याही झोंबतील, परंतु हे वास्तव आहे. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरा आहेत साक्षात सावंत. सुरुवातीला आपण SardarPatel यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरातमधील नडियाद येथे झवेरभाई आणि लाडबादेवी पटेल यांच्या पोटी SardarVallabhbhaiPatel यांचा जन्म झाला. वयाच्या छत्तीसाव्या वर्षी त्यांनी इंग्लंडला प्रवास केला आणि कठोर परिश्रमानंतर मिडल टेम्पल येथून वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं. परतल्यानंतर त्यांनी जनसेवेचा मार्ग स्वीकारला आणि अहमदाबाद येथे एक यशस्वी वकील म्हणून प्रसिद्ध झाले. एकोणीसशे सत्तावीस मध्ये गुजरात येथे आलेल्या विनाशकारी पुराच्या काळात त्यांनी आपल्या विलक्षण संघटन कौशल्याचं दर्शन घडवलं होतं. नगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी स्वयंसेवकांची एक फौज उभी केली आणि पूरग्रस्त जिल्ह्यांपर्यंत आवश्यक वस्तूंचा पुरवठा पोहोचवण्यासाठी निधी गोळा करण्याचं अभियान सुरू केलं होतं. SardarVallabhbhaiPatel हे भारताचे पहिले पंतप्रधान का होऊ शकले नाहीत असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर त्यामागची गोष्ट अशी की द्वितीय विश्वयुद्धानंतर भारताचे स्वातंत्र्य दूर नाही हे स्पष्ट होत होतं. एकोणीसशे सेहेचाळीसच्या निवडणुकीत काँग्रेसला मिळालेल्या प्रचंड यशानंतर असं ठरवलं की काँग्रेस अध्यक्षालाच अंतरिम सरकार तयार करण्याची संधी मिळेल. त्यामुळे काँग्रेस अध्यक्षपदाची निवड प्रक्रिया तेव्हा अत्यंत महत्त्वाची ठरली. त्यावेळी दोन प्रमुख नेते समोर होते, पंडित जवाहरलाल नेहरू आणि SardarVallabhbhaiPatel. पक्षातील बहुतांश प्रांतीय समित्यांनी SardarPatel यांचं नाव सुचवलं होतं, म्हणजेच संघटनात्मक पाठिंबा हा पटेल यांच्याकडेच होता. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सेहेचाळीस रोजी काँग्रेस अध्यक्षपदासाठी नामांकन प्रक्रिया सुरू झाली. त्या काळात नियमांनुसार फक्त प्रदेश काँग्रेस समित्यांनाच मतदानाचा आणि उमेदवार सुचवण्याचा अधिकार होता. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे सेहेचाळीस या अंतिम दिवशी नेहरूंचे किंवा इतर कोणाचेही नाव कोणत्याही प्रदेश समितीने सुचवलं नव्हतं. त्यामुळे नियमाप्रमाणे SardarPatel हे बिनविरोध काँग्रेस अध्यक्षपद म्हणून निवडून आले. जे बी कृपलानी यांनी नेहरूंसाठी प्रस्तावक आणि समर्थक मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि काही कार्यसमिती सदस्यांनाही त्यांच्यासाठी राजी केलं. मात्र हे पूर्णतः असंवैधानिक होतं, कारण प्रदेश समित्यांनाच निवडणुकीचा अधिकार होता. SardarPatel हे महात्मा गांधींचा आदर करत असल्याने त्यांनी शेवटी गांधीजींचा सल्ला मागितला. महात्मा गांधींनी त्यावेळी पाहिलं की नेहरूंच्या नेतृत्वाखाली युवक वर्ग, आधुनिकतावादी विचारसरणी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकप्रियता आहे. त्यांना वाटलं की पंडित नेहरू जगात भारताचे प्रतिनिधित्व अधिक प्रभावीपणे करू शकतील.
नेहरूंची नाराजी देशासाठी चांगली नाही या विचाराखातर गांधीजींनी SardarPatel यांना पाय उतार करण्यास सांगितलं. त्यामुळे पक्षाची एकता आणि गांधीजींच्या इच्छेचा मान राखून पटेल यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि नेहरूंच्या बाजूने निर्णय झाला व काँग्रेस अध्यक्षपदी आणि पुढे भारताच्या पंतप्रधानपदी नेहरूंची निवड झाली. SardarPatel यांना गृहमंत्री आणि उपपंतप्रधान बनवण्यात आलं. जरी SardarPatel पंतप्रधान झाले नसले तरी त्यांनी भारताच्या एकीकरणासाठी प्रशासकीय ढाचा आणि नागरी सेवा यासाठी दिलेले योगदान हे अतुलनीय आहे. जर SardarVallabhbhaiPatel भारताचे पहिले पंतप्रधान झाले असते तर देशाचा प्रवास काही बाबतीत वेगळा झाला असता. हैदराबाद, जम्मू काश्मीर आणि इतर सीमेवरील प्रश्न अधिक कठोर भूमिकेतून सोडवले गेले असते. SardarPatel हे व्यवहारवादी, कठोर आणि स्पष्ट वक्ते होते. त्यांच्याकडे नेहरूंसारखी आदर्शवादी स्वप्नरंजनाची दृष्टी नव्हती, पण प्रशासकीय काटेकोरपणा आणि अंमलबजावणीची ताकद होती. देशात कायद्याचा आणि शिस्तीचा पाया अधिक मजबूत झाला असता. नेहरूंच्या अहिंसक आणि तटस्थ धोरणाऐवजी पटेल यांनी चीन आणि पाकिस्तानकडे अधिक सावध दृष्टिकोनातून पाहिलं असतं. कदाचित एकोणीसशे बासष्टचा चीन विरुद्धचा पराभव हा टळलाही असता. नेहरूंनी समाजवाद आणि सार्वजनिक क्षेत्रांवर भर दिला, तर पटेल यांनी उद्योग, व्यापार आणि स्वावलंबी ग्रामीण अर्थव्यवस्था यांचा संतुलित विकास केला असता. पटेल यांचं धोरण हे कठोर पण न्याय्य होतं. त्यांनी हिंदू मुस्लिम प्रश्नात राष्ट्रीय हिताला प्राधान्य दिलं असतं. त्यामुळे विभाजनानंतरची पुनर्बांधणी अधिक संघटित आणि स्थिर झाली असती. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.